आता मी तुम्हाला करून दाखवणार आहे, त्याप्रमाणे तुम्ही करायचंय. दोन्ही पाय जवळ घ्या, ताट उभे राहा, सर्वांनी ताट उभं राहायचंय. दोन्ही हात समोर, हाताची मूठ बंद, अंगठा आतमध्ये, मनगटाचं रोटेशन. 1 2 3, उलट क्रमाने 1 2 3 4 5, स्टॉप. बोटाचं स्ट्रेचिंग, मी हात खाली घ्यायला सांगितलेलं नाहीये, स्ट्रेचिंग बोटांचं. 1 2 3 4 5 6 10, स्टॉप. हात खाली घ्या. आता आपल्याला हात गोलाकार फिरवायचे. एक हात कमरेवरती ठेवा, तुमचा हा हात मी तुमच्या प्रमाणेच करते, तुम्ही डाव्या हाताने पहिल्यांदा करा. माझा उजवा हात येईल, मी तो तुमच्यासाठी करते. हात आपल्याला मागून पुढे गोलाकार फिरवायचे, एकदम सावकाश फिरवायचंय, मागून पुढे गोलाकार एक साथ करायचे, एक साथ करायचंय, मागून पुढं. 1 2 3 4. आता रिव्हर्स. 1 3 4, स्टॉप, चेंज. दुसऱ्या हाताने. आता तुमचा हा इकडचा डावा हात तुमचा, माझा उजवा हात, तुमचा इकडचा हात कमरेवरती आणि हात मागून असा गोल फिरवायचे. एकदम सावकाश कृती करायची, हाताला हिसका द्यायचा नाही, एकदम गोलाकार फिरवायचे, मागून पुढं घ्यायचा. 1 2 3 4, रिव्हर्स. 1 2 3 4, स्टॉप. आता दोन्ही हाताने आपल्याला करायचे असं, एक हात पुढे येईल, एक हात मागं. आपण पोहताना जी ॲक्शन करतो त्याप्रमाणे आपण ही हालचाल करायची पोहण्याची. आता हात लूज ठेवले तरी चालते. 1 4, रिव्हर्स. 1 2 3 4. Stop. हात कमरेवरती ठेवा, थोडस पायामध्ये अंतर घ्या. आता आपल्याला मानेचा व्यायाम करायचे. मान वर खाली, अप डाऊन, खाली घ्यायची. श्वास घ्या, श्वास घेत वर घ्या, श्वास सोडत खाली घ्या मान. 2 1 ला वर, 1 2 1 2, खाली घ्या मान. 1 2 1 2, स्टॉप. मान सरळ करा, हात खाली घेऊ नका. थोडस पायामध्ये किंचित अंतर घ्यायचे आपल्याला, जास्त नाही घ्यायचं. आपला बॅलन्ससाठी आपल्याला पायामध्ये अंतर घ्यायचे. हात कमरेवरती, छान ताट उभं राहायचे. आता मान आपल्याला लेफ्ट राईट, ओके. मी तुमच्यासाठी इकडं करते, समजलं? माझ्याप्रमाणे मानेची दिशा ठेवा. 1, मान तुमच्या डाव्या बाजूला. 2 ला सरळ, 2 3, 3 ला तुमच्या उजव्या बाजूला घ्या. 4 5 6, समोर, 7 8. अवयव हलू द्यायचं नाहीये, फक्त आपल्याला मान हलली पाहिजे. हात हलवू नका, कंबर हलवू नका. 1
व्यवस्थित नम्रता, सावकाश हलवायची.
2 3 4, रिव्हर्स. कंबर गोला, पाय जुळवून घ्या, पाय जुळवा. 2 3 4 5, reverse. 1 2 3 4 5, stop. हात गुडघ्यावरती येता. 1 2 3 4, reverse. 1 2 3 4, stop.
आता हात बाजूला घ्यायचे, हात साईडला घ्या, थोडस पायामध्ये किंचित अंतर घ्या. 1ला तुमच्या डाव्या बाजूला, 2ला, 3 4 5 6, खांद्याच्या रेषेत, 7 8 9 10. स्टॉप. हात खाली घ्या. 2 3 4. समजला? हा, तर या पद्धतीने आपल्याला करायचंय. दोन्ही पायामध्ये भरपूर अंतर घ्या. हात बाजूला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. स्टॉप. ओके, खूप छान. 4 या पद्धतीनं. हा, चला स्टार्ट. 1, फास्ट घ्या. 1 2 3 4 5, स्टॉप. दोन्ही हात गुडघ्यावरती आणि स्ट्रेचिंग घ्यायचे. 1, 1ला स्ट्रेचिंग, स्ट्रेच. 1 आणि सरळ मान, मान. 3ला सरळ करायचे आपली मान आणि 4ला परत वळायचे आणि हात गुडघ्यावरती ठेवायचे आणि 5ला सरळ बघायचे. ओके ओके, छान. समजलं तुम्हाला? हा, चला. 1, वळायचे, फक्त वळायचे. 2, गुडघ्यावरती हात. 3, stretching, stretch. 5 6 7 8 9 10. स्टॉप. आपला ताणतणाव दूर होतो, आपली एकाग्रता वाढते, चंचलता नष्ट होऊन स्थिरता लाभते, दीर्घायुष्य लाभतं, आजार विकार नष्ट होतात, आपल्याला शांती आणि समाधान लाभते, शरीराबरोबर मनाची ताकद वाढते, इंटरनल ऑर्गन्स म्हणजे अंतरिंद्रिय आपले मजबूत होतात आणि त्यांचं आयुष्य वाढतं. आपल्या दुष्ट प्रवृत्तींचा नाश होतो, सकारात्मक ऊर्जा मिळते, आत्म्याची शुद्धता होते, आत्मा शुद्धी होते. आपली जाडी जर वाढली असेल तर आपली जाडी कमी होते आणि जर कमी जाडी असेल तर आपली जाडी मध्यम होते. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. इतके मोठे फायदे आपले योगामुळं आपल्याला मिळतात, म्हणून आपण योगा करायचे. तर तुम्ही योगा करता, पण का करता हे आता तुम्हाला समजलेलं आहे. आता आपण खडे योगाचे प्रकार घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपण ताडासन करणार आहोत. आता एकला एकला दोन्ही हात समोरून वर घ्यायचे, सरळ हात, आणि दोनला टाचा उचलायच्या आणि आपले हात वरती खेचायचे. तीनला टाच खाली घ्यायची आहे. चारला सावकाश समोरून हात खाली घ्यायचे. अगदी सोपा ताडासन आहे. ताडासन विविध पद्धतीने श्वास सोडा, फक्त श्वास सोडायला सांगितले. टाचा उंच नको, टाचा खालीच ठेवा. श्वास सोडा फक्त. आता आता श्वास घेत आपल्याला आता टाचा उंच करायच्या. श्वास घ्या, हातामध्ये अंतर नको कमी आणि जास्त. टाचा उचललेल्या एका बिंदूकडं, एका वस्तूकडं लक्ष केंद्रित करायचंय. सावकाश श्वास सोडत टाचा टेकवा. फक्त टाचा टेकवायला सांगितलं मी, हात खाली घ्यायला नाही सांगितलं. आता सावकाश हात खाली घ्या, श्वास सोडत हात खाली घ्या. फक्त हात वरती घ्यायचे, दीर्घ श्वास घेत श्वास सोडा. परत दीर्घ श्वास घेत आपल्याला टाच वरती घ्यायचे. दीर्घ श्वास घ्या, श्वास सोडत टाच टेकवा. परत दीर्घ श्वास घ्या, वरती घ्यायचे. 2, 3 ला एका वस्तूकडे लक्ष केंद्रित करायचंय. 3 आणि श्वासावरती नियंत्रण, नॉर्मल श्वास ठेवायचा आहे. 4 ला सावकाश साईडने हात खाली घ्यायचंय. 4, 5 ला पाय खाली घ्यायचंय. समजलं तुम्हाला? आता तुम्ही करायचंय. उजवा पाय डाव्या मांडीला, 2 हात बाजूनी वरती घ्यायचे. 2, 3 ला एका वस्तूकडे लक्ष केंद्रित करायचे. 3, श्वास नॉर्मल, एका वस्तूकडे लक्ष केंद्रित करायचं. समजलेलं आहे सर्वांना? आता दुसऱ्या पायाने करायचं. पहिल्यांदा तुम्ही उजव्या पायाने केलं, आता डाव्या पायाने करायचं. एकला डावा पाय उचलून डाव्या मांडीला, 1, उजवा पाय डाव्या मांडीला, डावा पाय उजव्या मांडीला, डावा पाय उचलायचा, डावा पलीकडचा तुमचा डावा, तुमचा डावा पलीकडचा. ओके, छान छान, मस्त. आता 2 ला हात बाजूनी वरती घ्यायचे. 2, 3 ला स्थिर व्हायचे, आपला श्वास नॉर्मल करायचे. 3, 4 ला सावकाश हात खाली घ्यायचे. 4, 5 ला सावकाश पाय खाली घ्यायचा आहे. 5.